बुधवारी पाच पाच हजार रुपये पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे समोर आहेत पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना हो, तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या उद्या पर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे कारण मोठा आईल्यानंतर मुळवा झालाय ना तर नहीं नहीं नाही ना ना। सर मी समजून घेतली आहे लेकिन तो सर तो मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, है।, है। मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोहोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम कराय आमच्या शिवसेना सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही दोन तीन दिवसात आमचे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किती किट आम्ही किट आता सध्याला साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तुम्ही तर इथे पूर्ण महाराष्ट्रात तिकडे किती लोक आहेत आता साडेसातशे गरज दौ आहे तीनशे आहे बाकीच्यांना पण देऊ पण प्रत्येक कुटुंबला दहा किलो तांदूळ दहा किलो जेवण देत आहोत दिवसात पाच रुपये त्यांच्या तीन हजार लोक आहेत दोनशे लोकांचे किट तर कसा मदत मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही तुम्हाला आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बोलतोय बोलूया बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण कोण या या तो वेळ नाही काय केलं ते नेहमीच्या जे राजकारण नाही त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार तुम्ही दोन शिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीला जेवढा आहे तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलंय तुम आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय